रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आहे तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा. पण आलो होतो काल अकोटला. काल रात्री 8 वाजता आलो होतो अकोल्यात. दुपारपर्यंत आज काय लोड मिळाला नाही, त्यामुळे रात्री आराम करून आता भरली आपण गाडी श्री छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर. पार्टीची ना आपली बोली झालेली मित्रांनो 2 टनाची. बघूया माल किती येतोय, कारण मागच्या वेळेस मी माल नेला होता 2.5 टन, 2 टनाची बोली होती, 500 किलो माल वाढला होता. जे माल वाढला तेवढं भाडं वाढणार. बघूया, चला जाऊया भरण्यासाठी आणि जाऊया.
मी आहे Akola MIDC. तुम्ही माझ्या मागे बघू शकता कसलं एरोप्लेन बनवलंय. तर मित्रांनो, आपण आलो आहे गाडी भरण्यासाठी अकोला या ठिकाणी आणि महामंडळाचं काहीतरी कंपनी आहे, नगरचा लोड मिळाला आहे आपल्याला. तर चला जाऊया पळत.
तर मित्रांनो, अकोल्यात महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचं खूप मोठं असं गोडाऊनच्या गोडाऊन आहे. मेन ऑफिस सिटीमध्ये मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. हे गोडाऊनला आलेलो आपण गाडी भरण्यासाठी. आपल्याला मिळाला आहे छत्रपती संभाजीनगर एक डिलिव्हरी, दुसरी डिलिव्हरी अहिल्यानगर या ठिकाणी खाली करायचं आहे. माल आलाय मित्रांनो 2.5 टन. आपण भरत नाही, पण आता काय करता, रिकामा जाण्यापेक्षा घेऊ भरून. भाडा घेतलाय आपण 12,000. चला तर
जांभळीचं झाड दिसतंय, वास जांभळाचा आलाय आपल्याला. खूपच अप्रतिम अशा रोपवाटिका आहे, ते बी महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचे.
मित्रांनो, या बाबांना आपल्याला चहा घ्यायला बोलवलोय. आपण आलो आलो चहा घ्यायला आलो. बाबा, 2 मिनिटं थांबा फक्त, आलोय. तुमच्या दुकानात लाईट नाही दिसत नाही बाबा. घेतोय चहा घेतोय व आपल्या संभाजीनगरसाठी निघतोय बाबा. मित्रांनो, हे आहे आपले अकोल्याचे बापू, यांच्याकडे आलो आपण यावेळेस पण. गाडी लोड केली यांनी छत्रपती संभाजीनगरसाठी. लवकर जायचं पळत पळत, 8 दिवस झाले राव घराच्या बाहेरच आहे. चला तर मित्रांनो, आपण बाळापूर या ठिकाणी जेवायला, हे श्री साई हॉटेल आणि ही लिस्ट, भाज्यांची रेट. चला तर करूया जेवण आणि नंतर तर आपलं पळत जायचं आपल्याला छत्रपती संभाजीनगरला. चला तर मित्रांनो, आली आपली भाजी, शेवभाजी, रोटी, कांदा आणि काकडी. चला लवकर जेवण करूया, पाऊस कमी झालाय, आपल्याला पण समोर जायचंय आणखी. तर मित्रांनो, झालंय आता आपलं जेवण, चला निघूया छत्रपती संभाजीनगरकडे. तर मित्रांनो, आपण अकोल्यातनं निघालो होतो 7 वाजता, परंतु अकोल्याच्या बाहेर निघाल्यानंतर आपल्याला अत्यंत म्हणजे वारं वावधन आणि बिकट स्वरूपाचा पाऊस भेटला होता. खूप पाऊस झाला मित्रांनो इकडं अकोला साईडला. मग आपण काय केलं माहितीये का, पावसात थोडस एका हॉटेलला थांबलो होतो, जेवण वगैरे केलं आणि निघालो. आता राहिला रूट. रूट मी कोणत्या रूटने येणार आहे, कारण मी आहे संभाजीनगरचा. माझा तत्व एकच आहे की गाडीला रोड पण चांगला पाहिजे, त्यानंतर आपलं टोल नाका पण कमी लागला पाहिजे. तर मी रूट सांगत आहे मित्रांनो, जर तुम्हाला कधी ह्या रूटने यायचा असेल तर बिनधास्त येऊ शकता, पण शक्यतो रात्रीचा प्रवास ह्या मार्गे टाळा, कारण काय सिंगल रोड आहे, तुम्ही बघू शकता. आणि काय होतंय माहितीये का, नवीन ड्रायव्हर असला ना तर तो आरबाळायचा, त्यामुळं सांगतोय, कारण की मी तर ऑल इंडिया फिरतोय, ऑल महाराष्ट्र फिरलेलो आहे, त्यामुळं भीती ही नावाची चीज माझ्याकडे नाहीये. आता मी रूट सांगतोय मित्रांनो तुम्हाला सर्वांना. मी अकोल्यातनं निघालो, बाळापूरला आलो. बाळापूरवरनं बाळापूरकडे पण नव्हतं गेलो ऍक्च्युअल, मी डायरेक्टली चिखली टाकलं, बुलढाणा चिखली. आता चिखलीवरनं देऊळगाव माहीला येणार, त्यानंतर डायरेक्ट जाफराबाद, जाफराबादवरनं भोकरदन, भोकरदनवरनं संभाजीनगर. ह्या रूटला एकही टोल नाका नाहीये. पण प्रवास करताना जपून तुम्ही बघू शकता समोर की एकही गाडी नाही. जर तुम्हाला जोडीदार असेल सोबत तर अतिउत्तम, नाही तर रात्रीचा प्रवास ह्या रस्त्यानं करू नका मित्रांनो, कारण कसलं आहे पूर्ण जंगल आहे. आता दिवसा जर असतं तर साईडचं पण दाखवलं असतं मी, परंतु रात्रीचा वेळ असल्यामुळं मला साईडचं काही दिसणार नाही. माझ्या गाडीच्या हेडलाईट समोर जेवढं दिसतंय तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आणि दाखवत पण राहणार मित्रांनो. चला जाऊया आपण छत्रपती संभाजीनगरकडे. मी चिखलीला पोहोचल्यानंतर तिथलं पण दृश्य दाखवल तुम्हाला, तर व्हिडिओ पूर्ण बघा, हीच तुम्हाला नम्रतेची विनंती मित्रांनो. चिखलीच्या पाठीमागे एक 15 किलोमीटर आपल्याला टोल लागलाय आणि टोल लागलाय तो 50 रुपये कट झालेत फास्टॅग मधून. तर मित्रांनो, आपण विदर्भामध्ये चिखली या ठिकाणी आहे आणि आजोबाला पाऊस लागला होता, त्यामुळं भाऊंनी आजोबाला मधी ठेवलंय. चला आपण चहा घेऊया, पुढच्या प्रवासाला पण निघायचंय आपल्याला. चला तर मित्रांनो, आपण चहा घेतली आहे. चला तर चिखली अत्यंत असं सुख समृद्धीना नावाजलेलं गाव आहे मित्रांनो. चला जायचंय आपल्याला पुढं, देऊळगाव माही लागणार आहे आता आपल्याला. इथपर्यंत आपल्याला लागला एक टोल, आपले गेले 50 रुपये मित्रांनो. पण रस्ता अत्यंत सुपर आहे, परंतु सावधान, रात्रीचा प्रवास करू नका मित्रांनो. चला मित्रांनो, जालना राहिलं फक्त आपल्याला 86 किलोमीटर आणि छत्रपती संभाजीनगर जे आहे तर 141 किलोमीटर. चला जाऊया तर पळत पळत. मित्रांनो, आपण देऊळगाव राजाच्या पुढे निघालोय. तुम्ही बघितलंही असेल पाठीमागं पण का रोडना लगेच ट्रॅफिक नाहीये. आणि याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे बाळासाहेब ठाकरे महामार्ग. जवळपास 90% गाड्या त्या रोडनं चालल्या मित्रांनो, नागपूर, कलकत्ता, छत्तीसगड त्या साईडला. त्यामुळे या रोडला आहे ना ट्रॅफिकच राहिली नाही. आणि आपण निघाल्यापासून आपल्याला फक्त एकच टोल नाका लागलाय. आता समोर जालन्यापासून तर संभाजीनगर पर्यंत आणखीन 2 टोल नाके लागणार आहे, 100-100 रुपयांचे. काय प्रॉब्लेम नाही, रस्ता चांगला आहे, विदाऊट ट्रॅफिक आहे, त्यामुळं त्याचं काय तेवढं काय वाटत नाही बरं का. चला तर आपण पुढच्या 10 मिनिटात पोहोचतोय जालन्यामध्ये, कारण की एक 10 किलोमीटरच राहिलंय आपलं जालना. चला जाऊया मित्रांनो, आपण आलोय जालना बायपासला.
आणि आता वळतोय आपण छत्रपती संभाजीनगरकडे. आपल्या पहिल्या डिलिव्हरीचं लोकेशन राहिलंय 60 किलोमीटर मित्रांनो. चला तर जाऊया रातोरात आणि करूया आराम जाऊन, अजून एक तासभर फक्त.
मित्रांनो, आपण शेंद्रा MIDCत आलोय. ही असली कॅटली कुठंच नाही बघितली. ही फक्त यांच्या दुकानावरच का असेल, विचार करा आणि सांगा मला कॉमेंटमध्ये. चला, थोडं राहिले एक 10 किलोमीटर आपलं, जाऊया पळत पळत. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय जाधव मंडी श्री छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो, म्हणजे अनलोडिंग पॉईंटला पोहोचलोय आपण. चला तर देवगाडी लावून आणि राहून निवांत झोपून.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा मित्रांनो. आवडल्यास लाईक करा आणि जास्त आवडल्यास शेअर देखील करा व नवीन व्ह्युअर जे असतील त्यांनी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो Dongre MaMa Vlogs आणि मी तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा. आजचा व्हिडिओ येथेच थांबवतो.